मी परवा काही कार्यकर्त्यांना फोन केला तर बरोबर नेते मंडळींचा प्रवेश झाला, तुमचा का झाला नाही? तर ते म्हणले आमचा होणार आहे. आमच्याकडे नेत्यांनी प्रवेश केला की अख्खा गट प्रवेश करत असतो. मुळात आत्ताची परिस्थिती पाहिली तर महाविकास आघाडीमध्ये कोण राहिलंय हा प्रश्न कधी कधी पडतो. आता मला हे थोडं नवलच वाटलंय, फक्त 3 नेते प्रवेश करतात, बाकी कार्यकर्त्यांनी काय केलं हा संशोधनाचा विषय. कारण श्रीगोंद्यात असं आहे की जसं आपण घड्याळ बघून वेळ सांगतो तसं राजकीय परिस्थिती पाहिल्याशिवाय उत्तर देता येत नाही. त्यामुळे कोण कुठं आहे हे पाहिल्याशिवाय उत्तर देऊ शकत नाही.
येणार दादा, दादा,
सत्तेतील घटक पक्षाचे मित्र पक्ष आहेत, एकंदरीत आपल्याला विरोधकच नाही राहिला.
किती समाधानकारक आहे
मी ते सांगतोय, नेत्यांनी प्रवेश केलाय, कार्यकर्ते जर आले असते तर मग विरोधक राहिले नाही म्हणू शकतो आम्ही.
दादा, येणारा जो निधी आहे दादा, त्यात कुठेतरी दादा, येणारा जो निधी आहे,
तुमचा? तुमचं समाधान आहे का?
आमचा विरोध कालही कुणाला नव्हता, आजही कुणाला.
येणारा जो निधी आहे त्यात कुठेतरी.
शेवटी जो तो पक्ष ज्याची त्याची ताकद वापरायचा वाढवायचा प्रयत्न करत असतो. आम्ही आमच्या पद्धतीने काम करतो. आमची भूमिका एकदम स्पष्ट आहे. ज्यांना कोणाला भारतीय जनता पार्टीमध्ये किंवा आपल्या गटामध्ये काम करायचं आहे त्यांनी फक्त जे कोणी आमचा स्थानिक तिथला कार्यकर्ता आहे, कालच्या निवडणुकीला सक्रिय असणारे जे काही आमचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांचा सकारात्मक सिग्नल आल्याशिवाय आम्ही कोणालाही पक्षामध्ये घेणार नाही. ही कालही मी भूमिका जाहीर केली होती, आजही तीच भूमिका आहे आणि पक्षाचीही आमच्या तीच भूमिका आहे. त्यामुळे दुसरे पक्ष काय निर्णय घेतात याच्यात आम्हाला रस नाही. आणि जर येऊन ताकद वाढत असते, तुम्ही बघा एखादा जगन्नाथाचा रथ असतो, तिथं कोणी हात लावायचा हा विषय नसतो. रथ निघालेला आहे, त्या रथात बसायला संधी मिळाली नाही ही वेगळी गोष्ट आहे. तो रथ निघालेला आहे, त्या रथाला जर कोणी हात लावत असेल तर आम्ही विरोध का करू? आमचा वेग वाढतोय आणि आम्हाला त्या सगळ्यांचं स्वागत आहे.
बाबासाहेब भाजपमध्ये येणार अशी चर्चा आहे.
नाही, मलाच कल्पना नाही आहे, मी आपल्याकडनं माहिती मिळते.
राजकीय क्षेत्रात अशी चर्चा आहे की विधानसभा निवडणुकीत सगळे विस्थापित होते म्हणून तुम्हाला निवडणूक सुकर झाली. आता सगळे तुमच्या मित्र पक्षात आलेले आहेत, तर पुढची भूमिका तुमची कशी राहील?
राजकारणात कोणतीही भूमिका कधीही सिद्ध केली जात नाही, ती कृतीतनं दाखवली जाते. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ती कृतीतनं पाहायला मिळेल. आणि श्रीगोंद्याचा इतिहास असा आहे, श्रीगोंदामध्ये कोणी जरी आमदार झाले तरी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेला हे मोजून मापूनच मतदारसंघातले लोक हे संख्याबळ देत असतात. त्यामुळे कोणी कुठेही कसंही गेलं तरी इतिहास काही बदलणार नाही, काम करण्याची श्रीगोंद्याची पद्धत बदलणार नाही. त्यामुळे संख्याबळ हे मोजून मापूनच सगळ्यांना मिळेल.
सोबत राहतील याची शंका आहे असं.
नाही, मला कशाची शंका नाही आहे, कारण तुम्हाला खात्री आहे का मला एवढं सांगा फक्त. मला शंका कसलीच नाहीये. ज्यांनी दादांवरती विश्वास टाकला त्या सर्व मतदारांनी, त्या सर्व नेते मंडळींनी, त्या सर्व कार्यकर्त्यांनी माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे. ज्यांच्याशी आमचं घेणं देणं आहे अशांवरती माझा 100% विश्वास आहे. ज्यांचा आमच्या विजयामध्ये योगदान नाही अशांच्या भूमिकेबद्दल मी कोणतंही मत व्यक्त करू इच्छित नाही.
जे पक्षांतर जे झालेलं आहे आता, त्याचा आता स्थानिक स्वराज्य संस्थेची ज्या निवडणूक आहे त्याच्यामध्ये काय आपलं फायदा राहील?
वेळेप्रमाणे उत्तर मिळेलच आपल्याला. आणि मी तुम्हाला मगाशी म्हटलं, महायुतीची ताकद वाढतीये, हे श्रीगोंद्याच्या दृष्टिकोनातनं खूप महत्त्वाची गोष्ट आहे, खूप फायद्याची गोष्ट आहे. कारण ज्या वेळेस सत्ता केंद्र आणि सत्तेमध्ये काम करणारे ज्यावेळेस घटक वाढतात त्यावेळेस त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला होत असतो. माझी अपेक्षा अशी आहे की वाढलेल्या ह्या संख्येमुळे फायदा हा तालुक्याचा व्हावा. फक्त एखाद्या बादलीत खेकडे ठेवल्यावर एकमेकाला खेचतात तशी व्यवस्था काही होऊ नये असं कधी कधी समोर पाहिल्यावर वाटतं. आमच्याकडे तशी काही कोणती अडचण नाही.
दादा, पण येणारा निधी जो आहे
सगळ्यात महत्त्वाचं की एवढी चांगली श्रीगोंदा तालुक्यामध्ये राजकीय परिस्थिती कधी नव्हती. आदरणीय दादांच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ 45 वर्ष या मतदारसंघात काम करतो. या 45 वर्षात जेवढी सकारात्मक राजकीय परिस्थिती कधी उभी राहू शकली नव्हती. म्हणजे आत्ताची परिस्थिती पाहिली तर महाविकास आघाडीमध्ये कोण राहिलंय हा प्रश्न कधी कधी पडतो. पण तुम्ही जरी म्हणला समोर कोण नसेल, मी परवा काही कार्यकर्त्यांना फोन केला तर बरोबर नेते मंडळींचा प्रवेश झाला, तुमचा का झाला नाही? तर ते म्हणले आमचा होणार आहे. आमच्याकडे नेत्यांनी प्रवेश केला की अख्खा गट प्रवेश करत असतो. मुळात दादांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये फक्त अवघ्या दोनदा त्यांनी पक्षांतर केलेलं आहे आणि दोन्ही वेळेस ज्या ज्या वेळेस दादांनी जिथं पक्षांतर केलं त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व नेत्यांनी पक्षांतर केलं होतं. पण आता मला हे थोडं नवलच वाटलं, फक्त 3 नेते प्रवेश करतात, बाकी कार्यकर्त्यांनी काय केलं हा संशोधनाचा विषय आहे. त्यामुळे मांदियाळी वाढली असं म्हणायचं की वाट पाहिजे हा थोडासा शंका घेऊन म्हणजे
ते दुबार विवाह आहेत काय सगळे?
ही व्यक्ती आमच्याकडे कृषी सहाय्यक आहे हे माहीतच नाही बऱ्याच लोकांना,
हे मुळात आहे बघा, त्याला व्यक्ती माहिती असण्याची गरज नाही आहे. कारण आता संपूर्ण म्हणजे काय होतं की पाऊस ठराविक ठिकाणी झाला तर अडचण असते.
कारण त्याचा लोकांशी संपर्कच नाहीये.
आता काल आम्ही नगर तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामधले जवळजवळ सगळी म्हणजे 42 42 गावं ही बाधित आहेत पावसाने, अतिवृष्टीने. आणि 42 गावांची परिस्थिती अशी आहे की काही गावांमध्ये काही तलाट्यांकडे 5-5 गावांचा चार्ज आहे, काही ग्रामसेवकांकडे 2-2 3-3 गावांचा चार्ज आहे, कारण स्टाफ उपलब्ध नव्हता. तर हे पंचनामे करण्यासाठी आपण नेवासेचा काही स्टाफ हा डेप्युटेशनवरती आज उपलब्ध केलेला आहे. तशी श्रीगोंद्यात गरज असेल तर त्याचा सुद्धा आज आपण आढावा तयार करणार आहोत. आणि जिथे श्रीगोंद्यामध्ये एक्स्ट्रा चार्जची लोक आहेत आणि पंचनाम्याला लिमिटेशन देतात तिन्ही खात्याचे, म्हणजे ते महसूल असेल, ग्रामविकास असेल किंवा कृषी असेल, त्या तिन्ही खात्याला आपण एक्स्ट्रा कर्मचारी टेम्पररी बेसिसवरती देतो आहे. कमीत कमी पंचनामे पूर्ण व्हावे आणि पंचनामे करण्यासाठी माणसाची ओळख असणं गरजेचं नाही, त्यांना फक्त कुठे नुकसान झालंय ते शेतात जाणं गरजेचं आहे. त्यामुळे ओळखीची काही गरज नाही, ते शेतात जाऊन नुकसान भरपाई त्या ठिकाणी जी असेल तिथं सरकार देणार आहे, फक्त नुकसानाची पाहणी करायची जाऊन करू शकतो.
नाही नाही, आता काय दादा, म्हणजे आहेत त्यांना एक ठिकाण.
अजून निवडणुका जाहीर व्हायच्या, जाहीर झाल्यानंतर त्याच्यावरती जे काही आमचं सर्वोच्च नेतृत्व राज्यस्तरावरचं, जिल्हा स्तरावरचा निर्णय घेईल त्या पद्धतीने कारवाई केल्या जाते. आणि राजकारणात सगळ्या रणनीती आज पुढे कोणी जाहीर करत नसतं.
आता मी दोन क्षेत्र म्हणजे नेत्यांची.